पुण्यातल्या ड्रग्जचा आणखी एक व्हिडिओ व्हायरल झालाय. टॉयलेटमध्ये Drugs घेतलं जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. 2 तरुणी Drugs सेवन करत असल्याचं व्हिडिओ स्पष्ट दिसतंय. त्यामुळे विद्येचं माहेरघर असलेली पुण्यनगरी आता ड्रग्जची फॅक्टरी ठरतेय का असा प्रश्न विचारला जातोय. तर 2 तरुणी Drugs सेवन करत असल्याचं दिसतंय. पुण्यातल्या Drugs प्रकरणातला आणखी एक व्हिडिओ समोर आलेला आहे. टॉयलेटमध्ये Drugs घेतलं जात आहे आणि या 2 तरुणी Drugs सेवन करत असल्याचं स्पष्ट दिसतंय.
चलो बताया था ना,
पुण्यातल्या Drugs सेवन संदर्भातील
चलो बाहर आओ, जल्दी आओ,
हा दुसरा व्हिडिओ आहे. यात 2 तरुणी दिसतायत, त्या Drugs सेवन करतायत.
चलो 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 चलो. ऐसा रहते क्या पल मैंने बताया था ना आपको. हाँ
गाना बंद करो, मैं आ रही हूँ बाहर.
प्लीज चलो बाहर, जल्दी चलो बाहर, दोनों भी चलो.
अरे सीधा वीडियो तो लेना बंद कीजिए.
Zee 24 taas.